तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण आहे तर अवश्य पहा हा व्हिडिओ. रुद्रपठण तर कशासाठी करायचं आहे? तुमच्यावर कर्ज आहे, कर्जबाजारी झाला आहात, कष्ट करताय तरी यश नाही, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागतंय, तर आवर्जून श्रावण सोमवारांमध्ये हा उपाय अवश्य करा. कष्टाबरोबर नशिबाची साथ पण हवी. केलेली सेवा कधीच वाया जात नाही. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. रुद्राभिषेक सेवा ही 40 दिवसांची आहे. तर याने पितृदोष दूर होतो, कालसर्पदोष दूर होतो. तसेच ही सेवा आवर्जून केली तर व्यसनी कोणी असेल तर त्याचे व्यसन बंद होते. घरात सुख समाधान यावे. तसेच घरातील मुले हट्टी, तापट, आईबापांचे ऐकत नाहीत, आपलंच खरं करतात, कटकट, अशांती, तर यासाठी आवर्जून रुद्रपठण करा. तर 1.25 महिना तुम्हाला ही रुद्रपठण ही सेवा करायची आहे. प्रेग्नेंट असाल तरीही सेवा केली तरीही चालेल. मासिक धर्म आला तर 4-5 दिवसानंतर पुन्हा कंटिन्यू ही सेवा केली तरीही चालेल. परंतु जर विटाळ आणि सुतक असेल तर ती सेवा तुम्हाला पुन्हा नव्याने करावी लागेल. तरी ही सेवा तुम्हाला कधी करायची आहे तर रुद्राभिषेक करताना ही तुम्हाला रुद्रपठण करायचं आहे. रुद्राभिषेक कसा करावा तर याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यामुळे तो अवश्य जाऊन पहा. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे कशा प्रकारे करायचे आहे. तर तुम्हाला शिवमहिम म्हणायचे आहे, नमक चमक सुद्धा वाचावे. तसेच नमक चमक म्हणताना अभिषेक करायचा नाही आणि ते म्हणणे शक्य नाही तर शिवमहिम म्हणावे. तसेच ह्या सेवा सकाळी किंवा प्रदोषकाळी करावे, मंदिरात किंवा घरी सुद्धा करू शकता. आणि जे रुद्राभिषेकाचे जल आहे ते त्या व्यक्तीला द्यावे ज्याच्यासाठी तुम्ही ती सेवा केली आहे. ते जल खूप पॉवरफुल असते, नक्की तुमचं संकट नाहीसे होईल. त्यामुळे अवश्य ही सेवा करा. श्रावण महिन्यात आवर्जून प्रभावी सेवा करा. पैसा, वादविवाद, संपत्ती, संतती, आजारपण कोणत्याही अडचणीसाठी 40 दिवसांची सेवा जरूर करा. तसेच सेवा सुरू करण्याच्या आधी स्वामी मंदिरात नारळ, खडीसाखर अर्पण करा, प्रार्थना करा आणि सेवेच्या पहिल्या दिवशी स्वामी स्तवन करायचे आहे आणि त्यानंतरच रुद्रपठण करायचे आहे. संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तसेच सेवेत काळे वस्त्र परिधान करायचे नाही आणि अशा प्रकारे शिवपिंडीवर रुद्राभिषेक, रुद्रपठण करत ही सेवा करावी. तुमच्या अनगिनत इच्छा पूर्ण होतील. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन अद्भुत सेवा नक्की करा. तर व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.